लक्षात ठेवा, हा धनुष्यबाण एक एवढ्यासाठी दिला, माझ्या हातामध्ये घड्याळ आहे आणि या हाताने मी त्या धनुष्यबाण वळून यांच्या पृष्ठभागामध्ये आपल्याला घालायचा एकच अनगरकरांच्या, एवढंच लक्षात ठेवा. कुणालाही कन्फ्युजन राहायला नको. या ठिकाणचा नगराध्यक्षाला मत, ज्याला उमेश पाटलाला मत द्यायचं आहे ते म्हणजे धनुष्यबाणाला द्यायचं आहे. रमेश बारसकर हे आमचे सहकारी आहेत आणि रमेश बारसकर यांनी व्यवस्थितरित्या या ठिकाणी शिवसेनेची बांधणी केलेली आहे आणि त्यामुळं कुठल्याही पद्धतीचं विभाजन व्हायला नको, घड्याळ आणि बाणामध्ये कन्फ्युजन व्हायला नको. नगराध्यक्षाला त्या ठिकाणी बाण टाकला आणि इकडे खाली घड्याळ विसरला तर घोळ व्हायला नको. याच्याकरता एकास एक ही निवडणूक एकास एक आहे, ही दुरंगीच निवडणूक आहे. धनुष्यबाण सोडून इतर कुठले जेवढे चिन्ह आहेत हे सगळे राजन पाटलांनी उभे केलेली चिन्ह आहे, तेवढं लक्षात ठेवा आमच्या मतामध्ये विभागणी करायला. त्यामुळं जर तुम्ही कमळावर बटन दाबलं तर तुमच्या समोर धनुष्यबाण हा एकमेव पर्याय आहे. तेच उमेश पाटलाचं सांगणं आहे. तुम्ही धनुष्यबाणचं बटन दाबलं तरच ते उमेश पाटलाला येणार आहे. तुम्ही धनुष्यबाणाचं बटन दाबलं तर ते चरणराज चौरेला येणार आहे. ते धनुष्यबाणाला बटन दाबलं तर ते रमेश बारसकरकडे येणार आहे. धनुष्यबाणाचं बटन दाबलं तर ते पिंटू अप्पा देशमुखांकडे येणार आहे. आणि या ठिकाणी ज्यांना ज्यांना ते जर तुमचं धनुष्यबाणाचं बटन दाबलं तरी ते ते मत तुमच्या आमदाराला जाणार आहे. त्यामुळं आपले आमदार Raju khare आता तेच आहे. तर हे लक्षात ठेवा तुम्ही, धनुष्यबाण हिथं चिन्ह निवडणुकीसाठी असतं. आपल्याला अनगरकराचा पराभव करायचा होता म्हणून आपण त्यावेळेला तुतारी त्या ठिकाणी बटन दाबून अनगरकराचा पराभव केला. आता पुन्हा एकदा अनगरकरांना इथं घुसू द्यायचं नसेल तर फक्त बाणाचं बटन दाबायचं, एवढंच लक्षात ठेवा. विकासाच्या बाबतीमध्ये तुम्ही चिंताच करू नका. अजितदादाकडे अर्थ खातं आहे आणि नगर विकास खातं एकनाथ शिंदेकडे आहे. मी अजितदादाचा पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे, चरणराज चौरे आज त्या ठिकाणी धनुष्यबाणाचा जिल्हाध्यक्ष आहे. नगर विकास खातं शिवसेनेकडे आहे आणि अर्थ खातं उमेश पाटलाच्या नेत्याकडे आहे. त्यामुळं या भागामध्ये मी तुम्हाला आज सांगतो, हा जो मध्यवर्ती रस्ता आहे, अजितदादाकडून 10 कोटी रुपये या रस्त्याच्या करता आणण्याचा शब्द आजच्या या ठिकाणी या सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो. आणि या mohol शहराचा कायापलट तुम्ही बारामती बघितलं नसेल, त्यांनी सांगितलं बार्शी पंढरपूर, अरे ते लांब सोडा, तुम्ही आमच्या हातात सत्ता देऊन बघा, 5 वर्षाच्या आत किमान बारामतीच्या 50% एवढा विकास या ठिकाणी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. प्रत्येक गल्ली बोळामध्ये चांगला सिमेंटचा रस्ता, ड्रेनेजची लाईट, लाईटची व्यवस्था आणि आमच्या सर्व नागरिकांना घरकुलं, गरिबांना घरकुलं, दवाखान्याची चांगली व्यवस्था, या सगळ्या पातळीवर अतिशय काटेकोर नियोजन करून या mohol शहराला या mohol शहराला विकासाचा नवीन चेहरा या ठिकाणी आज mohol शहराला विकासाचा नवीन चेहरा देण्याचं काम तुम्ही आमच्याकडे करू. आमच्यामध्ये ती क्षमता आहे का नाही हे तपासून बघायचं असेल तर नरखेड भागातल्या लोकांना जाऊन विचारा. एकदा मला त्या भागातल्या लोकांनी संधी दिल्यानंतर त्या भागाचा कशा पद्धतीने कायापालट केला, ज्या अनगरकरांनी मागचं 30 वर्ष त्या आमच्या नरखेड भागावर अन्याय केला तो अन्याय 5 वर्षात भरून काढला. तशाच पद्धतीनं तुम्ही फक्त आज आम्हाला संधी द्या, फक्त धनुष्यबाणाचं बटन लक्षात ठेवा, आम्हाला संधी द्या. या mohol शहराचा कायापालट करण्याचा शब्द तुम्हाला आजच्या या अर्ज भरायच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो. निवडणूक आयोगाच्या वेळेनुसार वेळ संपलेली असल्यामुळं.